पाणीपुरी आणि हा पावसाचा आनंद, एक नंबर मजाच येते पाणीपुरी खायला. तर मी तर आलू टिक्की मागवलेली आहे, छोले काय आहेत मला काही कळत नाही की Mumbai मध्ये किती छोट्या छोट्या हॉटेलमध्ये किती मोठी मोठी माणसं आलेली आहेत. हा फरसाणा तुम्ही पहिल्यांदाच बघितला असेल एखाद्या चाटवरती टाकलेला. वाचलं, शर्टला लागलं असतं ना मम्मीनं मारलं असतं घरी गेलो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत चेंबूरमध्ये आणि चेंबूरमध्ये आपण आलो आहोत सिंधी कॅम्पमध्ये. इथे मी ऐकलं की सिंधी जेवण जे असतं ते खूप फेमस आहे आणि आज आपण इथलंच फूड एक्सप्लोअर करणार आहे. आणि जर तुम्ही आता व्हिडिओ चालू केलाच आहे तर काहीतरी खायला घेऊन बसा, कारण तुम्हाला भूक नक्कीच लागणार आहे. आणि जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, सॉरी व्हिडिओला नाही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. चला मग सिंधी कॅम्पमधलं फूड एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की आहे सत्तूस. तुम्ही बघू शकता इथे स्वीट, स्नॅक्स आणि नमकीन सगळं भेटतं. तर आपण इथली आलू टिक्की ट्राय करणार आहे, जे की खूप फेमस आहे. बघूया कशी लागते, या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आपल्या पहिल्या लोकेशनला आलेलो आहेत आणि इथली जी मेन फेमस आलू टिक्की आहे ती आपण मागवलेली आहे. छोल्यासोबत वरून त्यांनी चटण्या वगैरे टाकून कांदा वगैरे टाकून दिलेली आहे आणि आता ही टेस्ट करून बघूया कशी लागते. मी तर खूप एक्सायटेड आहे. हम्म, मस्तच आहे. म्हणजे खाल्ल्या खाल्ल्या ना जी टिक्की आहे ना ती एकदम अशी क्रिस्पी आणि क्रंची आहे, त्याच्यामुळे मजा येते. म्हणजे वरचा जो लेअर असतो तो एकदम क्रंची आहे, आतमध्ये बटाट्याचं जे हे आहे ना स्टफिंग ते एकदम सॉफ्ट आहे आणि छोले आ हा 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 एक नंबर त्यांनी बनवलेत तिखट. अजून एक बा बाईट घेऊया, फक्त मी छोले खाऊन बघतो स्टार्टिंगला. हम्म, छोलेची मी तुम्हाला क्वालिटी दाखवतो किती सॉफ्ट आहेत ते, तर तुम्ही बघू शकता लगेच असे तुटत ते बघा. म्हणजे याच्यावरून तुम्ही बघू शकता की छोले किती म्हणजे प्रॉपर बॉईल झालेत, एकदम प्रॉपर बॉईल केलेत त्यांना. जी टिक्की आहे ना ती प्रॉपर तुपामध्ये त्यांनी तळलेली आहे, त्यामुळे तुपाचं आहे ना म्हणजे हा हा तुपाची चव जी येते, साजूक तूप म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, विषय टॉपचं एकदम. आणि जे मसाले वगैरे आहेत ना प्रॉपर बॅलन्समध्ये आहेत, एकच नंबर लागते. ओव्हरऑल जर या डिशबद्दल बोलायचं झालं तर खाता खाता तिखटपणा येतं, वरून त्यांनी चटण्या टाकल्यात त्याचं आहे ना म्हणजे असं गोडसर लागतं थोडं, आणि कांदा टाकल्यामुळे जे क्रिस्पी क्रिस्पी म्हणजे असं लागतं, एक नंबर आहे.
ही जी डिश आहे याची प्राईस आहे साठ रुपये. म्हणजे जर सिंगल पॅटी जर तुम्ही घेतली तर साठ रुपये प्राईस आहे याची, पण वर्थ आहे. मला वाटतं तुम्ही नक्की एकदा ट्राय केलं पाहिजे ही डिश. ह्या डिशला जर माझ्याकडून बघायचं झालं तर ग्रीन सिग्नल तर आहेच. आणि ही डिश संपूया. तर मित्रांनो, इथली आलू टिक्की तर अप्रतिमच आहे. आणि मी जरा दादांशी बोललो तर दादा बोलले की आमचे छोले भटुरे पण तुम्ही ट्राय करा, खूप छान आहेत. तर तुम्हाला जसं माहीतच असेल, जर तुम्ही जुने व्ह्युअर असेल तर आपण वाशीमध्ये छोले भटुरे खाल्लेले, जरा स्लिप झाली माझी टंग, छोले भटुरे खाल्लेले आपण. तर तिथे मला वाटतं सत्तरच्या आसपास छोले भटुरे होते, सत्तर रुपये किंमत होती त्याची. इथले छोले भटुरे खाऊया आणि बघूया कसे लागतात. तोपर्यंत हे संपवतोच मी. आणि जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल वाशीचा तर नक्की आपल्या आय बटनवरती येत असेल इथे, तर तो नक्की बघा. पण तो व्हिडिओ बघण्याआधी नक्की हा व्हिडिओ पहिला बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले छोले भटुरे आलेले आहेत. आणि फक्त छोले भटुरेच मागवले होते, पण त्यासोबत किती काय काय आले, चटणी आले, कांदा आलाय. म्हणजे छोले भटुरेचे किंगमध्ये, म्हणजे किंग आहे असं छोले भटुरे असं मला वाटतंय. आता हे तुम्ही बघू शकता भटुरे, आणि भटुऱ्याची साईज देखील चांगली आहे, सॉफ्ट आहेत भटुरे आणि गरम गरम आहेत. मेन म्हणजे त्यांनी आत्ताच तयार केलेत. आणि ही जी भाजी आहे छोलेची, एक पहिला बाईट घेऊया, मग मी खाता खाता बोलतो तुमच्याशी. हा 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 काय छोले आहेत, सॉरी भटुरे. तर आता तुम्ही बघू शकता हा आपला एक बाईट आपण तयार करू. त्याच्यानंतर एक कांदा थोडा आणि थोडीशी चटणी. हम्म, एक नंबर. भटुरा इतका सॉफ्ट आहे, इतका सॉफ्ट आहे, विरघळतोय तोंडात खरंच. म्हणजे असं नाही की त्यांनी जास्त म्हणजे रब्बरसारखा नाही झालेला, प्रॉपर भटुरा त्यांनी तळला आहे. आणि आहे ना खरंच सांगतो विरघळतोय. आणि ही छोलेची जी भाजी आहे ना, मी ऑब्झर्व केलं की त्यांनी आपल्याला टिक्कीसोबत पण हीच भाजी दिलेली. जर तुम्ही समोसा जर मागवला समोसाची चाट तर त्यासोबत पण हीच भाजी येणार आहे. म्हणजे ही भाजी कशी ऑलराऊंडर आहे, कशात पण टाका मिक्स होऊन अप्रतिमच लागणार आहे. त्याच्यामुळे ह्याची चव अप्रतिम लागते. जरा मी चटणी खाऊन बघतो. हम्म, जे आपली हिरवी मिरची असते ना त्याची चटणी आहे, पण नाही ना थोडीशी गोड लागते, मस्त आहे. हे छोले भटुरे जे आहेत ते एकशे ऐंशी रुपयाला आहेत. पण जर ही म्हणजे जर काय बोलतात एक क्वालिटी असते ना, ही क्वालिटी भटुऱ्यांची छोलेची ही सगळी कम्पेअर करायला झालं तर एकशे ऐंशी रुपये मी देऊ शकतो. आणि एकशे ऐंशीसाठी माझ्याकडून हे नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. तुम्ही जर आला तिथे तर नक्की ट्राय करा. इथे हेच नाही स्नॅक्सच्याच आयटम नाही भेटत, तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या स्वीट्स देखील भेटतात. तर जर तुम्ही कधी चेंबूर कॅम्पमध्ये आलात तर नक्की सत्तूस करून दुकान आहे तिथे या आणि हे ट्राय करा. आणि त्या दादांना सांगा देखील की व्हिडिओ बघून आलोय. जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि जर तुम्हाला हे फूड आवडत असेल किंवा माझ्या तोंडाला पाणी येत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण सत्तूसच्या ओनर जे दादा आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहे. तर मी दादांना काही प्रश्न विचारतो, दादा सांगतील.
तो भाई, आपका शॉप कब से ओपन हुआ है?
नाइनटीन सिक्सटी थ्री से।
नाइनटीन सिक्सटी थ्री से.
हाँ,
और मतलब क्या क्या फेमस है आपके शॉप के बारे में ज़रा बताओ ना.
हम लोग का मेन फेमस है जलेबी, गुलाब जामुन, बेसन गजक, मलाई सैंडविच, रस मलाई. तो दूसरा आप ये अभी न्यूली स्टार्ट किया है मखाना, आप ये ट्राई कर सकते हो. ये हमारा ब्रांड का नाम है ओपा.
हाँ हाँ मतलब आपका खुद का मतलब होम ब्रँड आहे.
आप ये येस.
जर तुम्ही कधी Sindhi camp म्हणजे चेंबूरच्या एरियामध्ये असाल तर मी तर बोलेन नक्की सत्तूजला व्हिजिट करा आणि इथलं खूप विविध प्रकारच्या गोष्टी भेटतात, त्या ट्राय करा. आता आपण भेटूया पुढच्या लोकेशनला. चला मग, बाय. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की आहे गोपाल. आणि इथे मी ऐकलंय की नॉनव्हेज आयटम खूप चांगले भेटतात. त्यापैकी एक आहे मटन किमा पॅटीस पाव, जो की खूप चांगला भेटतो. तर तो आता आपण ट्राय करणार आहे. चला मग बघूया एक मटन किमा पॅटीस पाव. तर मित्रांनो, आताच आपण ऑर्डर इथे दिली आहे. आम्हाला माहीत नव्हतं की इथे बसायला जागा नाही आणि त्यांची सिटिंग वेगळी आहे. तर जर पार्सल पाहिजे असेल तर इथे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. सिटिंग मी तुम्हाला दाखवतो. तर सिटिंगसाठी तुम्हाला इथून यायचं आहे आणि आतमध्ये जाऊन लेफ्टला जायचं आहे. तर तिथे सिटिंग अरेंजमेंट आहे त्यांची गोपालची, जी आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं मटन किमा पॅटीस आलेलं आहे. ही जी पॅटी आहे ही पूर्ण मटणाच्या किम्याची बनवले आणि हे वरून देखील रस्सा देखील त्यांनी किम्याचाच बनवला आहे. किम्याचे जरा रस्सा ट्राय करून बघा, म्हणजे ग्रेव्ही मस्त आहे. आणि ही जी पॅटी आहे ही पहिली मी थोडी तोडून खातो. हा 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 मटन इतकं सॉफ्ट आहे, प्रॉपर शिजलेलं आहे. आता हे तोडूया जरा, क्लोजअपनी व्ह्यू घ्या तुम्ही. तुम्ही बघू शकता मटन किती अप्रतिम शिजलेलं आहे. तर या पॅटीसोबत आपल्याला पाव देखील दिलेला आहे, म्हणजे पाव एक्स्ट्रा मागवलं आहे मी. पावासोबत मी ऐकलं की खूप चांगलं लागतं. आता हे पावासोबत खाऊन बघूया कसं लागतंय. जरा हा पाव आणि त्याच्यासोबतच त्यांनी आज चटणी, कांदा वगैरे दिलाय. कांदा टाकू. हम्म, मस्तच आहे. मसाल्यांची जी चव आहे ना, आहा, एक नंबर आहे. माझ्या हिशोबाने ना, म्हणजे ते एकदम जास्त तिखट देखील नाही आहे, म्हणजे जितकं तिखट पाहिजे ना तितकंच आहे. आणि एक बोलतात ना, म्हणजे मटणाचा वास वगैरे येत नाही, म्हणजे एक पॅटीचा आहे ना स्मोकी असा फ्लेवर येतोय खाल्ल्या खाल्ल्या. पावासोबत अप्रतिम लागतंय ते. ह्यासोबत कांदा दिला आहे, चटणी, लिंबू वगैरे पण दिलेलं आहे. तर हे देखील तुम्ही मध्ये मध्ये असं तोंडी लावू शकता. आणि ही डिश जी आहे एकशे पन्नास रुपयाची आहे आणि एकशे पन्नास रुपयाच्या हिशोबाने माझ्याकडून नक्कीच एक ग्रीन सिग्नल आहे. तर जेव्हा मी इथे आलो तेव्हा मी आलेल्या एंट्रीला एक हा फोटो बघितला, जिथे संजीव कपूर सर आहेत आणि मला वाटतं ते ओनर असावे कदाचित त्या हॉटेलचे. तर म्हणजे तुम्ही एक विचार करू शकता की Mumbai मध्ये किती छोट्या छोट्या हॉटेलमध्ये किती मोठे मोठे माणसं आलेले आहेत आणि मोठे माणसं अशीच नाही आलेली, इथली चव अप्रतिम आहे त्यामुळेच आले असतील कदाचित. त्याच्यामुळे जर इथे आलात तर नक्की इथला मटन किंवा कोणतंही चिकन वगैरे ट्राय करा. आणि आता हे मी संपवतो, तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग बाय.
तर मित्रांनो, आत्ताच आपण गोपाल्समधलं मटन पॅटीस ट्राय केलं, जे की खूप छान होतं. आणि दाल पकवान खायचं म्हणून या ऑपोजिट साईडला एक विग रेस्टॉरंट काय रिफ्रेशमेंट काहीतरी आहे, तिथे मी गेलो होतो, जे की नाईन्टीन फिफ्टी वनपासून आहे. पण काय बोलतात ते की त्यांनी आपल्याला शूट करून नाही दिलं, म्हणजे जरा रुडली बोलले ते की शूटिंग विटिंग अलाउड नाही, आमच्याकडे टाईम नाही. भले रश आवर असेल, आम्ही त्यांना इन्सिस्ट पण केलं की ज- आम्ही बाहेर जाऊन शूट करतो, पण त्यांनी काय आम्हाला परमिशन दिली नाही. याच्यावरून म्हणजे आज एक कळलं की जर तुमचं नाव असेल, जर तुम्ही काय आयुष्यात कमवलं तरच माणसं तुम्हाला विचारतील, तुम्हाला उभं करतील. पण ठीक आहे, आपलं चॅनल छोटं आहे, त्याच्यामुळे सण म्हणजे आपलं समजून जायचं, मोठ्या मनाने माफ करायचं. पण इथून पुढे जर दाल पकवान तर खायचंच नाही. ज्या दिवशी खाईल ना ह्याच्याच दुकानात दाल पकवान खायला आणि हा स्वतः आम्हाला शूट करून देणार. ही माझी काय बोलतात एक चॅलेंज, बेट बीट जे असेल ते असेल. पण आता आम्ही नेक्स्ट लोकेशनला आलो आहे, जे की आहे Sindh panipuri आणि हे देखील नाईन्टीन फिफ्टी वनपासून आहे. तर आपण इथे आता पाणीपुरी ट्राय करूया, कशी लागते बघूया. कोल्ड पाणीपुरी आहे, तुम्ही बघू शकता. हम्म. पाणीपुरी अप्रतिम आहे. जी पुरी आहे ना ती एकदम अशी पातळ आहे, त्याच्यामुळे मजा येते.
खाना एक से टेस्ट कर,
हम्म.
टेस्ट कर, टेस्ट कर.
तर मित्रांनो, ही जी पाणीपुरीची चव आहे, अशीच चव आपण महाबळेश्वरला पाणीपुरी खायला गेलेलो तेव्हा होती. पाणीपुरी आणि हा पावसाचा आनंद एक नंबर, मजाच येते पाणीपुरी खायला. आणि जे पाणी आहे ना ते पण ते आंबट गोड आहे, तिखट जास्त लागत नाही. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही स्पायसी मागू शकता त्यांना. पण हे जे पाणी लागतंय ना, आहा, एक नंबर लागतंय. पाणीपुरी का प्राइस काय अंकल?
फोर्टी, चालीस.
चाळीस रुपये पाणीपुरीची प्राइस आहे. आणि ह्या टेस्ट म्हणजे प्राइसला आणि टेस्ट जी आहे एक नंबर आहे. ग्रीन सिग्नल आहे माझ्याकडून. जर इथे आलात कधी नक्की सिंध पाणीपुरीला व्हिजिट करा. इकडे दोन शॉप आहेत, म्हणजे दोघं ते काका बोलले की भाऊ भावांचे शॉप आहेत, कुठे पण या, मस्तच टेस्ट आहे. आता तुम्हाला वाटेल मी खाल्ली, कॅमेरामॅनला पण मला द्यायची इच्छा आहे, इच्छा म्हणजे खाणारच आहे तो. हा, आता त्यांनी संपवले. आणि तुम्हाला माहीतच आहे, पाणीपुरी खायला गेलं आणि पाणी नाही पिलं तर पैसे वसूल होत नाहीत. हम्म. आंबट गोड तिखट पाणी, आहा, मस्तच आहे. मी ऐकले की इथली बटर पापडी चाट पण एक फेमस आहे आणि बटर पापडी चाट म्हणजेच तुम्हाला समजत असेल की खूप युनिक आहे, त्याच्यामुळे आपण ती देखील ट्राय करणार आहे. तर तुम्ही त्याची मेकिंग बघा. चला मग. तर मित्रांनो, आता आपली नेक्स्ट आयटम जे की बटर पापडी चाट ही आलेली आहे आणि चाट म्हणजे खूप युनिक आहे. ह्याच्या आतमध्ये जे आपले चहासोबत बटर असतात ते टाकलेत त्यांनी आणि वरून म्हणजे फरसाण वगैरे टाकलं आहे, बटाटा टाकलाय. तर ही ट्राय करूया, ही मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. आणि मी ऐकले की हे उल्हासनगरमध्ये खूप फेमस आहे. आता हे ट्राय करू, कसं लागतंय बघू.
तर मित्रांनो, हा जो प्रकार आहे ना खूप युनिक प्रकार आहे. मी माझ्या लाईफमध्ये खाल्लेला हा पहिला प्रकार आहे. आणि म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, चहामध्ये बटर टाकलं की चहा कसा असं ओढून घेतो, तसं या पापडीने पूर्ण पाण्याची जी चव म्हणजे पाणी आहे ना ते ओढून घेतलं आहे. आणि हे खाल्ल्या खाल्ल्या ना पहिलं सगळं पाणी म्हणजे त्या चाटमधून म्हणजे त्या बटरमधून पाणी निघतं पूर्ण, त्याच्यामुळे ना खूप अप्रतिम लागतं हे. तर मित्रांनो, हा जो प्रकार आहे ना तो खूप युनिक प्रकार आहे, ट्राय करण्यासारखा आहे वन टाईम. काही काही लोकांना आवडेल, काही काही लोकांना आवडणार देखील नाही. तर म्हणजे प्रत्येकाची चव वेगळी आहे. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही डोंबिवलीचा व्हिडिओ देखील टाकला आहे आणि त्याच्यावरती खूप चांगला रिस्पॉन्स आलेला. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याच्यामध्ये खूप युनिक प्रकारच्या डिश म्हणजे आम्ही खाल्ल्या आणि तिथे म्हणजे खूप मजा आली. आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आत्ता आपण जे दोन्ही डिशेस खाल्ल्या, दोघांची किंमत चाळीस रुपये होती आणि चाळीस रुपयाच्या हिशोबाने खूप चांगल्या डिशेस होत्या. तर माझ्याकडून दोन्ही डिशेसला ग्रीन सिग्नल आहे. आणि आता आपण पुढच्या लोकेशनला भेटूया, चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला आणि झामा हे लोकेशन आहे आणि तिथून मी त्यांचा फेमस जे गुलाबजामुन आहेत ते घेतले. ह्या पीसची प्राईस आहे ना तीस रुपये. फुल गरम गरम गुलाबजामुन दिले त्यांनी. फक्त एकच आहे, आतमध्ये शूट अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे मी बाहेर घेऊन आलो आहे. गुलाबजामुन आहे ना म्हणजे बाईट घेतले घेतले कळते की खूप फ्रेश आहे आणि म्हणजे काय बोलतात की जास्त साखर पण नाही, म्हणजे गोड आहे पण जा अति गोड नाही, एकदम प्रमाणात गोडपणा आहे त्याच्यामध्ये. आणि जे साखरेचा पाक आहे ना तो पण तुम्ही बघू शकता प्रॉपर एकदम थिक आहे, जास्त पाण्यासारखा नाही. त्याच्यामुळे गुलाबजामुन ना अप्रतिम लागतोय. तर काय काय गुलाबजामुन असतात वरनं दिसायला म्हणजे प्रॉपर असतात, पण आतमध्ये पीठ पीठ जे असतं ना ते तसंच असतं, शिजलेला नसतो तो प्रॉपर. पण हा जो गुलाबजामुन आहे तो तुम्ही बघू शकता आतमध्ये पर्यंत पूर्ण शिजला आहे, त्याच्यामुळे ना गुलाबजामुन मस्तच लागतोय. या गुलाबजामुनला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. म्हणजे तीस रुपयाच्या प्राईसच्या हिशोबाने गुलाबजामुन खूप छान आहे. आता ही डिश संपूया. जर कधी आला तिथे तर आतमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस भेटतात, तर तुम्ही ट्राय करू शकता. आपल्याला काय कुणाला त्रास द्यायचा नाही म्हणून आपण बाहेरून शूट करतोय. तर हे संपवतो मी आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, नेक्स्ट म्हणण्यापेक्षा लास्ट लोकेशनला. तर इथे आपण फालुदा ट्राय करणार आहे आणि आपण आलो आहोत साई सागरला. यांचा फालुदा आणि आईस्क्रीम खूप फेमस आहे असं मी ऐकलंय, तर बघूया कसे लागतंय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मलाई काय होतं, कुल्फी स्पेशल फालुदा, नाही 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 स्पेशल आईस्क्रीम फालुदा आलेला आहे. आणि म्हणजे ह्याच्यात जर बघायला गेलं तर त्यांनी खाली फक्त शेव टाकले आणि वरती सगळ्या कुल्फ्या टाकलेत. मला समजत नाही ह्याच्यामध्ये ते फालुदाचं बदाम शेक बिदाम शेक काय टाकलंच नाही त्यांनी. मला वाटतंय की हे जे आहे ना, हे विरघळल्यानंतर त्याचा फालुदा बनणार आहे. आता समजत तर काय नाही, पण खूप वेगवेगळ्या फ्लेवर्सचे त्यांनी कुल्फ्या टाकल्यात आतमध्ये, जसं की तुम्ही बघू शकता. आणि वरती किसलेलं बदाम टाकलंय. तर आता हे टेस्ट करून बघू कोणती नशिबात कुल्फी येते पहिली. पिस्ता आहे कदाचित. हम्म, जी कुल्फी आहे ना, म्हणजे तिची टेस्ट खूप छान आहे. ही केसरवाली आहे, जी येल्लोवाली आहे ती केसरवाली आहे. खाल्ल्या खाल्ल्याच आहे ना केसरची चव येते त्याच्यामध्ये. ही ग्रीनवाली जी खाल्ली पिस्ताची, त्यात पण प्रॉपर के पिस्त्याची चव आली. आणि जर कुल्फ अं, म्हणजे ही जी काय बोलतात त्याला कुल्फी आहे ना, म्हणजे जर क्वालिटीबद्दल बोललं गेलं तर क्वालिटी अप्रतिम आहे. म्हणजे आतमध्ये जो मावा असतो ना कुल्फीमध्ये, तो पूर्ण असं जिभेवरती लागतोय खाताना. फक्त मला एकच प्रश्न पडलाय की मी फालुदा खातोय की कॉम्बो असं कुल्फीचं हे खातोय, काय समजत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या, फक्त एकच कळतंय की जरा चांगलं लागतंय. ह्याची जी प्राईस आहे ती वन सिक्स्टी रुपीज आहे आणि वन सिक्स्टी रुपीजच्या हिशोबाने तुम्ही याची क्वांटिटी बघू शकता. क्वालिटी क्वालिटी अप्रतिम आहे, नो डाऊट. पण जर आपण प्राईसच्या हिशोबाने बघितलं तर मला जरा वाटतं क्वांटिटी कमी आहे आणि त्यासाठी मी आहे ना ग्रीन सिग्नल नाही देणार. अं, म्हणजे चांगली आहे, तुम्ही येऊन ट्राय करा, पण ग्रीन सिग्नल देता येणार नाही याला. तर ह्या डिशला माझ्याकडून नक्कीच एक येल्लो सिग्नल आहे. जर आलात तर नक्की ट्राय करा. चेंबूरची व्हिडिओ इथे समाप्त झालेली आहे. मी जेव्हा चेंबूरची व्हिडिओ स्टार्ट करणार होतो किंवा माझ्या मनात जेव्हा चाललेलं तेव्हा मी खूप म्हणजे एक्सायटेड होतो की इथे जुन्या म्हणजे गोष्टी खायला भेटतील, परत आपल्याला म्हणजे खूप एक्सप्लोअर करायला भेटेल. पण जसं मी ठरवलेलं तसा व्हिडिओ झालेला नाही. त्या शॉप ओनर्सकडून आपल्याला हवा तसा प्रतिसाद नाही भेटला. काय काय लोकांनी शूट करून दिलं, काय काय लोकांनी दिलं नाही, काय काय लोकं खूपच चांगली होती, काय काय लोकं नव्हतीच. त्याच्यामुळे मी आता कुणाला वाईट नाही बोलणार, काय नाही बोलणार. म्हणजे व्हिडिओ बनवायचं म्हटलं एवढं चालत राहणार. आणि मला आता कळालं की याला स्पेशल फालुदा का बोलतात, कारण की हा थोड्या वेळाने फालुदा बनतो. स्टार्टिंगला ही कुल्फी असते, थोड्या वेळाने याचा फालुदा होतो. हे बघा, आता प्रॉपर हा फालुदा झालाय. हा हा अप्रतिम मजा आली. असेच जिंदगीत मजा घेत राहा, आमच्या व्हिडिओ बघत राहा. हा हा सपोर्ट करा, सपोर्ट करा आम्हाला. आणि आता फालुदा मी संपवतोच, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. बाय. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला चेंबूर सिंधी कॅम्पचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन जोशात. आणि तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.